आज पहिल्यांदा छत्री घेऊन महाराजांचं दर्शन घेतलं. आयुष्यात एवढ्या वेळा आलोय. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आता आम्ही सहपरिवार सगळ्याजण निघालो आहोत भूर जाण्यासाठी. 2 दिवसाची ट्रिप आहे. सो चला तुम्ही पण. काय विचार चाललाय?
ध्यान लावतो चाललंय.
बघ ना कसं ध्यान लावणं चाललंय. भांग पाडतोय, आपल्याला टेकून बसलाय. शंभू, तू कुठे चालला? शंभू, तू कुठे चालला? कुठे चालला? श्याम पक्कर. सो आम्ही आता गावाला निघालेलो आहोत. बघा, बॅगा भरून झालेल्या आहेत, तिथे बॅग भरून झाली आहे आणि आता मात्र स्वतःची तयारी चालली आहे माझी. बसला बसला टिफिन खायला सुरुवात झाली आहे. अजून गाडी चालू पण नाही झाली. <laughs> दमाबाई.
भूक लागली ग.
आज इडली नेली होती, त्याच्यामुळे जेवलाच नाही तो. आय कुठं आहे ना? हे बघ कसा बसलाय. <laughs> आणि करून बघा कसं अभ्यासाचे आणलंय, पण अभ्यास वगैरे काही नाही, नुसती मस्ती चालली आहे, मस्ती. शंभू, तू कुठे चालला? दिंडाकडे ग बाई. हा हा, फुलगोबी आहे का? दाखव. पत्ता गोबी येते. फुलगोबी शोधून काढ. शंभू, शंभू, जनगण मन म्हणून दाखव बरं. हा. द्राविड विंध्य हिमाचल जलधी तरंग. मोठ्याने म्हण. हे पहा, पहिला स्टॉप आलाय. ओ, आला का स्टॉप? आला का? आला. शंभूला नाही उतरायचंय, आपणच उतरू. शंभूला राहू द्या इथेच, अभ्यास करेल तो. चालेल ना शंभू? नाही येत ना तू? येऊ नको तू, नको नको. तू तर नाही म्हणाला ना? का बरं आला तू? तुला इतकी मिसळ आवडली होती का आपा?
काय?
इथली मिसळ इतकी आवडली होती का की त्याने पुन्हा मिसळच घेतलेली आहे. आणि इथे मी पावभाजी आहे. आता काय?
<laughs> भाजी कशी आणि काय. आणि शंभूचं चाललेलं आहे वडा, काय म्हणतात, पापड खाणं. वडा सांबार येणार आहे अजून. एक शंभूला राहू देशील एक. गरम गरम आलेला आहे वडा सांबार, वाफ निघते. शंभू तो बघ त्या तिकडे चल. वडा सांबार छान आहे, फक्त गरम गरम आहे. शंभूचं फार वळवळ चालली, आजोबांना पळवणं चाललं इकडे तिकडे. आतापर्यंत इथे मोकळ्या ह्याच्यात फिरत होता, आता पाण्यासाठी गेलाय. वडा ना छान आहे, फक्त गरम आहे फार की खाणं डेंजर होतंय. चला, झालं का? पुढे वेळ होईल आपल्याला. हो, चहा सांगितलाय आता, आई बापाचा चहा राहिलाय. वडा सुंदर होता, वडा सांबार, पण गरम होता. पावभाजी मध्ये काय भाजी आणि काय काय खाल्लं कसं तरी घेतानाच चुकीचं होतं ना. किती पाणी पितो रे, खाल्लं काही नाही पण पाणी सगळं हवाई ना. पाणी दे, पाणी दे, पाणी दे, चाबी देऊन दे मला. ते कसं केलं? आप्पा कसं बसेल? गाडी कोण चालवेल? आणि मयंक चालवेल का? मग कोण चालवेल? आजाच्या सीटवर आप्पा बसेल आणि गाडी आजोबा चालवतील का? मग मयंक चालवणार आहे ग बाई गाडी. हा, कुछ तो भी पार्सल लिया है भाई आपा ने. पा पा, कुछ तो भी लिया है. काय खातोय? हा, हा. आजी आजोबांनी आणलंय, आजोबांनी पार्सल आणलंय. <laughs> खाऊ का आंबे वडा? अजून दे आंबा. आंबट आहे, आंबट. नाश्ता करायला थोडा वेळ थांबलो, लगेच अर्धा पाऊण तास चालला गेला आणि संध्याकाळ होऊन गेली, कारण आम्ही निघालोच 4:30 4:45ला आहोत. तरी साधारण 1.5 ते 2 तास लागतील आता इथून पुढे शेगावला जाण्यासाठी. शमू, झाल्या का सेल्फी काढून? हे बघ, हे सगळं काढून टाकलंय त्याने शेवटी. आणि आजोबांबरोबर सेल्फी काढत होता तो. आप्पाच्या बातम्या काही संपत नाही. शंभू, दाखव, सेल्फी काढ आजोबांसोबत. हा. आजोबांना म्हण ना, असा हसा सांग ना. <laughs> सो आता आम्ही आलेलो आहोत शेगाव मध्ये आणि पाऊस चालू झालेला आहे. आतापर्यंत शांतता होती, आमच्या इकडे तर काहीच पाऊस नाहीये, पण जसं शेगावला आलोय चांगलाच पाऊस आहे, छत्र्यांचा उपयोग होणार.
चांगलाच पाऊस आहे.
पाऊस आला नाही.
नाला आहे ना बाहेर, पाऊस आहे का? वायपर दिसतोय का? आ फिश विश होत आहे ना. हो, शिवाजी महाराजांकडे घोडा आहे. सो चला, शेगावमध्ये बघा एंट्री झाली आपली. आम्ही आलोय आणि 3 छत्र्या घेतलाय, कारण बघा इथे पाऊस आलाय. आता अंकुर चाललाय गाडी लावायला आणि जरा रूमचं पण बघायचं असल्याने. चला बेटा, जा आजीचा धर म्हणे. हा चल, हात धर. मस्त पाऊस आलेला दिसतो इथे. आणि आजोबा गेले जरा रूमचं बघण्यासाठी. आम्ही असा विचार केला की आता काही गर्दी नसेल, आपल्याला सहज रूम मिळून जाईल भक्तनिवास 5 मध्ये, म्हणजे मंदिराच्या अगदी जवळ, पण काही नाही बरं का, प्रचंड गर्दी आहेच इथे, रूम नाही म्हणे अवेलेबल. आम्हाला असं वाटलं की भक्तनिवास 5 आहे, इथेच मंदिराच्या जवळच आपल्याला रूम मिळून जाईल. खरं तर मनापासून इच्छा असते की विहारमध्येच जावं किंवा विसाव्याकडेच जावं, पण आम्ही विचार करतो एकदा इथे ट्राय तर करूया. तसं नेहमीप्रमाणे आजही केलं, पण नेहमीचप्रमाणे नेहमीसारखीच गर्दी होती.
रूम मिळाली नाहीच, म्हणजे आम्हाला नेहमीप्रमाणे विहारला जावं लागेल. आम्हाला वाटलं तर परीक्षा वगैरे आहेत पोरांच्या, शाळा चालू आहे, काही गर्दी नसेल, पितृपक्ष चालू आहे,
आणि चलो, गर्दी नसेल, पण आम्ही जो विचार केला तोच सगळ्यांनी केला असेल, त्यामुळे सगळे आलेले आहेत दर्शनाला.
तो सगळ्यांनी केलेला दिसतोय.
ते का पळतोय माहिती आहे त्याला, असं वाटतंय महाराज झोपून जातील, त्यामुळे आपल्याला दर्शन झालं पाहिजे.
भागो.
<laughs> चला, किती वेळ दाखवताय बघा, 10 मिनिटं, 10 मिनिटं. अरे वा, बघा.
हा, इकडचे 10 आहे.
हा ठीक आहे, श्रीमुख दर्शनाचं 10 आहे आणि आपलं नेहमीच ते 10:40 आहे, पण 40 लिहिलंय ना महाराजांचे इथे. 20 मिनिटाच्या आत आपण बाहेर येऊया, हे आम्हाला नेहमीचा अनुभव आहे. इथे गर्दी नाहीये बरं का, बघा पाऊस आला असल्याने स्वच्छता चालली आहे त्यांची. पाय पाय धुवायचे सोडून हे दोघं जण गायब होऊन गेले होते. हा हा बाबा, हे पाय पाय पाय, त्याला स्वतःच्या हाताने करायचं असतं आता सगळं. हात धु रे, पॅन्ट ओली होते भैया, दुसरा पाय धु, हात धु, हात भैया, हात धु. चला. <laughs> हे पाय पा, हे बघ कसा हात सोडून देतो आणि पळतो तो. गर्दी आहेच. चल.
ये वापस.
सद्गुरू नाही आला का म्हणा?
शंभू.
भाऊ आहे का? आप्पा काय म्हणताय?
इकडे बघ, गजानन महाराज की.
पाऊस चाललाय, चांगलाच पाऊस आलाय आज तर. पहिल्यांदा शेगावला असं होतंय बघा की आम्ही छत्र्या आणल्या आहेत घरून, बरं झालं आणल्या आहे आणि त्याचा उपयोगही होणार आहे आता. सगळ्या माऊली आहेत ना ह्या, ते हे यांनी व्हाईट कलरचा रेनकोट घातलाय. चला हळूहळू एकेकाने चला. हो हो, हळूहळू चला बघा. चल ना आपण सोबत आहे. <laughs> छत्री काढ ना तू. हे पा, अशी छत्री आहे आमच्या डोक्यावर, आम्ही तिघ जण सोबत जातोय आता.
छत्रीधारी.
आज पहिल्यांदा असं झालंय, पण मात्र शेगावला पाऊस आहे.
पाऊस सुटतो. वर नीट नाही येते. पाऊस खूप जोरदार आहे आज शेगावला आलेलो आहे आम्ही.
हा, माऊलीना दाखव, जवळ उभे असलेले. हे इकडे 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 इकडे.
माऊलींना पण रेनकोट पिशवी दिलेली.
हा.
आजी आजोबा.
काय करताय?
अबोलीला फोन लावायचा, ते म्हणे मला लावा, तुम्हालाच लागला फोन. मी म्हटलं, बेल तर माझ्याकडे वाचून नाही देत.
अरे आपा मी आली होते ना.
चालेल ना? इतके ओले झालेलो आहे आम्ही की भयंकर ओले झालो आहे ना. शंभू, ए शंभू, हॅलो. शंभूला मस्त मजा येते. असं ओलं व्हायला मिळालं ना त्याला केव्हाच. माझ्याकडे ना का.
हे बा, पाऊस येतोय, त्यामुळे सगळ्यांनी छत्र्या, अपेक्षित कोणालाच नव्हतं की पाऊस येईल, आम्हाला पण नव्हतं, कारण आमच्याकडे प्रचंड ऊन आहे बाबा, पण गाडीत असल्याने आम्ही छत्र्या आणल्या होत्या. त्यामुळे आता सगळ्यांना प्रश्न आहे आणि इथे सगळ्या गर्दी करतात आहे. आज पहिल्यांदा छत्री घेऊन महाराजांचं दर्शन घेतलं. आयुष्यात एवढ्या वेळा आलोय, दर महिन्याला येतोय हे की नाही, पण कधीच पाऊस नाही लागला. चला छत्र्या काढा आपल्या. काढल्या का? चला. हा ठीक आहे, आम्ही दोघं येतो. हे बघ.
समू हाय. आई कुठे? हमाने इथे शी केली आहे. बरं बाबा, चला. काही म्हणणं आहे? सगळीकडे आम्ही हेच पाहत राहतो, हम्मा कुठे दिसते का, म्हैस कुठे दिसते का. चलो चलो चलो. पाऊस असू द्या, काही असू द्या, आम्ही शॉपिंग मात्र करणारच. सात्विक जेवण असतं मस्त. आलू वांग्याची भाजी, चवळीची भाजी होती आज. आणि आमचे आता अंकुरचं जेवण होऊन गेलंय. मी, पप्पा, आई आणि शंभू, आम्ही चारही जण जेवतोय आता. चला. हा. चला. हो. अरे भाऊ थांब ना. चल बेटा मध्ये. विहार विसावा सगळ्या ठिकाणी आलो आम्ही आज. जेवण उरकलं आणि पटकन आलो. लोक असे बसलेत वेटिंगवर. विहार विसावा भक्त निवास 5 कुठेही आम्हाला रूम मिळालेली नाही. आता बाहेर कुठेतरी बघायची आहे. काहीच नाही म्हणे, एकाही ठिकाणी नाही. चलो आता पर्याय तर नाही आहे, बाहेरच बघावे लागणार आहे. क्यों रे भाई, क्या करे? शंभू, ऊन लागतंय का तुला? खूप बसेस आहे काय? Travels travels travels. टोपी वाले भैया, टोपी वाले भैया, सो जाओ. सो आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. शंभूराजांची वेळ झाली असल्याने झोपून गेले. सो गाईज, आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. खरं तर आमची 2 दिवसाची ट्रिप होती, पण आम्हाला शेगावला कुठेही रूम मिळाली नसल्याने आम्ही आता थेट जळगाव गाठणार आहोत. शंभूराजे आपले झोपून गेले. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.